आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली मागील कार्यकाळात आमच्या वॉर्डचा विकास केलेलाच आहे आणि आमदार आशुतोष दादा काळे यांचं देखील काम जनतेसमोर आहे त्याची पावती नागरिकांनी दादांना दिलेली आहे तशीच आम्हालाही निश्चितच त्याची पावती मिळणार आहे या विश्वासावर मी आणि गौरी पहाडे आम्ही दोघींनी पण अर्ज दाखल केला आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आपल्या क्रमांक सात मधून आज आम्ही प्रभाग क्रमांक सातच्या नागरिकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी उमेदवारी अर्ज माझी पत्नी सुगौरी मंदार पहाडे हिचा प्रभाग क्रमांक सात ब मधून मी उमेदवारी अर्ज आज आम्ही आता या ठिकाणी दाखल केलेला आहे आपल्याला माहित आहे सर्व पत्रकार बंधवांना व आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांना का दोन हजार सोळा ते एकवीस मध्ये ह्या प्रभागाने आम्हाला अतिशय चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी मता मला व माझ्या सहकारी नगरसेविका स्वप्रतिपदाई सुनील शिलेदार यांना ह्या नगरपालिकेमध्ये पाठवलं होतं आणि तो विश्वास जो त्यांनी आमच्यावर दाखवला होता तो विश्वास पूर्णपणे सार्थ करण्याचं काम आम्ही दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये केलं आणि ज्यावेळेस प्रशासन या ठिकाणी बसलं पण आम्ही आमच्या प्रभागातील असं एक पण नागरिक नाही आहे का त्याला आम्ही असं जाणवलं नाही का आमच्या प्रभागामध्ये प्रशासनामुळं काही काम आणलेले मला हे सांगू इच्छितो मी का जे प्रभागामध्ये म्हणजे मला या भागा भागाचा असा आनंद होतोय का पूर्ण गोपरगाव शहरामध्ये कोणी पण सांगेल का जे विकासाचे काम आहे ते सगळ्यात जास्त प्रभाग क्रमांक जुना सहा आणि आत्ताचा जो नवीन प्रभाग क्रमांक सात तो झालेला आहे आणि मला पूर्णपणे नागरिकांवर विश्वास आहे का ज्या कामाची पावती मान्य आमदार अशुदेव दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो आज पुन्हा एकदा आम्हाला दादानी एक दा एक दा या ठिकाणी संधी दिलेली आहे उमेदवारी अर्ज दाखल करायची आणि नागरिकांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा हे सर्व नागरिक आमच्या पाठीशी मताधिक्य म्हणून त्यांचे जे आशीर्वाद आहे ते आम्हाला भरघोस देतील आणि पुन्हा एकदा त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला देईल एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या माध्यमातनं प्रभाग क्रमांक सात मधल्या सर्व नागरिकांना तसेच या कोपरगाव शहरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो की मान्य मान्य आमदार दादा काळे यांनी जो आपल्या कोपरगाव शहरामध्ये विकासाचा जो झंझावत या ठिकाणी चालू ठेवलेला आहे तोच झंझावत याच्या पुढेही आपल्याला कोपराव शहरामध्ये चालू ठेवण्यासाठी आपण सर्व कोपरावकर आणि तसेच प्रभाग क्रमांक सात मधील सर्व नागरिक आमच्या सर्वांच्या पाठीमागे उभं राहून आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली असलेले सर्व पॅनल नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांना यांना भरघोस मताने निवडून देतील तसेच प्रभाग क्रमांक सात मधील सो प्रतिभादा सुनील शिलेदार व माझी मिसेस सो गौरी मंदार पहाडे यांना सुद्धा आपले सर्वांचे आशीर्वाद मला सर्वांना पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी मी बोलतो आणि त्यांना सर्वांना विनंती करतो का आपले आशीर्वाद आम्हाला या मतदान रूपी द्यावे एवढी विनंती करतो माझे आढावा असतील त्यांना जंगू शेठ जे आहे तर उमेदवारी देण्यात आलेली आहे त्यांचा विकास कामांचा वारसा पुढे नेण्यासाठी त्यांना उमेदवारी देण्यात आली असं त्यांचं म्हणणं आहे कसं काय आवडतो तुम्हाला त्या उमेदवारांचं काय सांगून नक्कीच त्या कोपरगाव शहरामध्ये आदरणीय जंगू शेठजी आजमेरे असतील किंवा माधोराव आप्पा आडाव असतील त्यांचा कार्यकाळ अतिशय चांगला या ठिकाणी गोपराव शहराने बघितलेला आहे आणि त्यांचाच आम्ही आज त्यांना आज आम्ही स्मृती सोडून त्यांच्या कार्यकाळाप्रमाणेच पुढं आमच्या हाताने सुद्धा अशाच पद्धतीचा कार्यकाळ व्हावा अशी आम्ही इच्छा ठेवतो आणि ॲक्च्युली आम्हाला सांगायचं आहे का दोन हजार सहा ते अकरामध्ये ह्या नगरपालिकेमध्ये आम्हाला ह्या लोकांनी पाठवलेला आहे आणि सोळा ते एकवीस मध्ये सुद्धा आम्हाला त्यांनी पाठवत आहे आमचा कार्यकाळ ह्या ठिकाणी नक्कीच चांगला राहील आणि भविष्यात सुद्धा आम्ही चांगलं काम का चा या ठिकाणी त्यांच्या सारखे करू प्रभाग क्रमांक नक्कीच गोपरगाव प्रभाग क्रमांक सात मध्ये आपण बघितले असेल का दोन हजार सोळाच्या अगोदर या प्रभागाची परिस्थिती काय होती आणि दोन हजार आता एकवीस नंतर किंवा आता नंतर का मान्य आमदार आशिष दादा काळे यांच्या माध्यमातून प्रभाग काळातील सर्व प्रमुख रस्ते असतील भूमिगत गटारी असतील आणि आता आमच्या प्रभागातले जे रस्ते पूर्ण आम्ही आता साईड पट्ट्याचे काम करतोय नक्कीच आपला प्रभाग स्वच्छ सुंदर आणि छान कसा बनेल या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहे आशुदो जाधनचा आदेश समाजासाठी सर्वस्व असतो आणि मान्य आशुतोष मला ज्या ठिकाणी सांगतील ते काम करण्याचं मी कटिबद्ध राहतो आज आशुतोष जाधन मला सांगितलेले प्रभाग क्रमांक सात ब मधून तुम्ही फॉर्म भरायचा मी तो भरला